बरं म्हणलं मी रगील हाय म्हणलं, पण मला तुमच्या लेकासोबत कुठं जायची इच्छा नाही म्हणलं. मला बरं वाटेल तेव्हा वाटेल, नाही तर जाग्याला मरल म्हणलं. कुणीच माझी काळजी करू नका म्हणलं. तुम्ही बी लेकासारखंच आहे म्हणलं. मला तोंडच आवरलं नाही बरं का. एकतर मी कधीच कुणाचं मन दुखवत नाही, पण मला ह्या वेळेस की नाही इतकं टेन्शन आलं की नाही की काय बोलूच नका. हाय सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, गेले 2 दिवस झालं मला काय बरंच वाटत नव्हतं. आज पण जरा तब्येत हीच आहे, पण थोडंसं बरं वाटतंय म्हणून आज फ्रेश वगैरे झाली बघा. आणि सकाळी ह्यांना डब्बा दिला करून, द्यायची तर इच्छा नव्हती पण दिला. परवा दिवशी मित्रांनो आम्ही 14 तारखेला स्वीटीच्या लग्नाला गेलो होतो, स्वीटीच्या आणि सागरच्या. तर तिथे गेलो, लग्न वगैरे चांगलं झालं. आणि जशा अक्षदा पडल्या तसं मग मी म्हणलं की मला काही थांबायची इच्छा नाही, मला चक्कर येते, माझ्या उलट्या व्हायला लागल्यात म्हणलं आपण पहिले इथनं जाऊया म्हणलं. तर हे म्हणलं की लय ऊन आहे, काय गरज आहे का उन्हातानाची, जरा ऊन खाली झाल्यावर जाऊया म्हणलं. म्हणलं काय का असं म्हणलं, मला थांबायचंच नाही म्हणलं इथं, तुम्ही येणार आहे का जाऊ म्हणलं रे बसणं म्हणलं. मग तिथनं उठलं आणि मग आणि बघा मित्रांनो तिथं गेल्यावर पण ते शांत बसलं नाही तर. आणि कोणाच्या पण व्हिडिओमध्ये बघा माहीच पप्पा तुम्हाला दिसतात का? माहीच पप्पा काय कुणाच्याच व्हिडिओमध्ये दिसलं नाहीत. जी त्यांनी गेल्यापासून एक जागा धरली होती त्या जागेवरून ते उठलं पण नाही तर ना कोणाशी बोललं पण नाही तर. त्यांचं बोलणं फक्त फोनवर चालू होतं. आता कोणाशी बोलत होतं ते तर तुम्हाला कळलंच असेल. मला इतकं जे टेन्शन आलं आणि सगळं लक्ष माझं ह्यांच्याकडंच होतं, कारण माझं मनच लागत नव्हतं कुठं, सगळं लक्ष ह्यांच्याकडंच. त्यातनं पण मग मित्रांनो मग मी काही स्वीटीच्या लग्नाचा माझा मूडच नव्हता व्हिडिओ शूट करायचा, पण मी व्हिडिओ शूट केला नाही तिथं पण. आणि घरी मग आलो बघा सगळ्यांना सांगून, आबाळ वगैरे आलं होतं, पोरीसोबत होत्या म्हणून आम्ही निघालो तिथनं. तेवढं होऊन सुद्धा मित्रांनो गाडी चालू असताना पण फोनवर फोन चालूच होतं त्यांचं. हां हो, मी म्हणलं तुम्ही गाडी चालवताय का मारू उडी म्हणलं गाडीवरनं. तर मला म्हणलं की माझं मी बोलतो, तुला काय अडचण आहे का मला म्हणतात, माझी मला गाडी चालवायला येते की. मी म्हणलं आम्ही पुरी असताना गाडीवर फोन उचलायचा नाही म्हणलं, कुणाचा का असना म्हणलं, कुठल्या पण महत्त्वाचा असू द्या म्हणलं तुमचा कोणाचा पण फोन, तुम्ही गाडीवर उचलायचा नाही फोन. तुला काय करायचं आहे, माझं मला माहिती आहे कसं असतं गाडी चालवायचं, मला फोनवर बोला येतं गाडी चालवून.
मग म्हणलं मला बस स्टँडपर्यंत सोडा, माझं मी बसनं जाते म्हणलं, तुमची तुम्ही या गाडीवर कसं यायचंय तसं म्हणलं. सारखं म्हणलं तुम्हाला टिंगाणीचा त्या फोन यायचा आणि तुम्ही बोलत बसायचा. एकतर हो का मला आलंय म्हणलं इतकं बेकार व्हायला लागलंय, तुम्ही पटकन घरी नेताय का नाही म्हणलं. तर मला काय म्हणलं, आता मग गाडीवरच आहे की काय हेलिकॉप्टर बोलवू काय तुला? मी म्हणलं बोलवा मग तर बरंच झालं म्हणलं, लवकर घरी तरी पोचल म्हणलं, तुमच्यापासून तर लांब जाईल म्हणलं पटकीरनं, कारण मला तुमच्यासोबत कुठंसुद्धा यायची इच्छा नव्हती. एकतर ह्यांच्या लग्नाला यावं लागत होतं म्हणून मी तुमच्यासोबत आली म्हणलं, नाहीतर तुमच्यासोबत मला साधं इथं दवाखान्यातसुद्धा जायला नको वाटतं म्हणलं. काल किती महाग लागलं होतं माझ्या दवाखान्यात चल म्हणून, तुला मी दवाखान्यात नेतो. काल सुट्टी पण घेतली होती, मला बरं वाटत नव्हतं म्हणून. मी 2-3 दिवस झालं मला तसं होतंय, पण ह्यांनी लक्ष दिलं नाही त्याच्याकडं. आणि जास्त झाल्यावरच कशी काय सुट्टी घेतली का, तर माणसं त्यांना नावं ठेवतात. बघा आता मित्रांनो, त्यांच्याच बोलण्यात आलं बरं का, तू जर अशी झोपून राहिली आणि माणसं बघणारी मला काय म्हणतील, बायको एवढी आजारी असून सुद्धा तू दवाखान्यात नेना. म्हणजे ह्यांना लोकाच्या ह्याच्यावर लक्ष आहे सगळं, म्हणजे बायकोला काय होतंय काय नाही हे राहिलं लांबच, लोक आपल्याला नावं ठेवतील म्हणून त्यांनी सुट्टी घेतली. मग तर म्हणलं मला तुमच्यासोबत कुठे यायचीच इच्छा नाही म्हणलं. पण मला म्हणत होतं की काय आहे, तुला काय वाटतं, तुला काय होतंय, मला नीट सांग. मग मी विचारलं त्यांना की तुमच्या मोबाईलमध्ये फोटो कोणाचा येतं, तर मला काय म्हणलं कुणाचं नाही तर फोटो, तू हवं तर मोबाईल चेक कर. म्हणलं आता डिलीट मारला असेल म्हणलं, पण मला बघायचे, मला ज्या दिवशी बघायचे होते मी म्हणजे हातात सहज मोबाईल घेतला होता त्या दिवशी मी बघितलं म्हणलं मला दिसलं. मग आता त्याच्यावर तुम्ही डिलीट मारले का लॉक टाकलं ह्याच्यावर तर मला काय माहीत नाही म्हणलं, पण तुमच्या मोबाईलमध्ये 100% फोटो आहेत म्हणलं, ते कोणाचे आहेत कोणाचे नाहीत, उगाच तुला भास झाला असेल कोणाचा तर बघितला असशील आणि मला म्हणत असशील तशी. बरं म्हणलं माझा भास असू शकतो, पण फोटो आहेत का नाहीत म्हणलं खरं सांगा. तर नाही मला म्हणले. बरं म्हणलं एक ना एक दिवस मला ते फोटोसुद्धा कळतील आणि ती टिंगाणी ऐकून तीसुद्धा मला कळेल म्हणलं. आणि नंतर ना काय झालं, हिथनं गेलं सासूबाईंकडं. आता तिथं सासूबाईंना काय सांगितलं त्यांनी मला काय माहीत नाही बरं का. मला म्हणत होतं इथनं दवाखान्यात वगैरे चल, मला काय तुमच्यासोबत कुठे यायची इच्छा नाही म्हणलं, उगं माझ्या पुढं डोकं खवळायला बसू नका म्हणलं, तुम्ही इथनं निघून जावा आणि माझ्या जेवणाची वगैरे काय काळजी करायची गरज नाही म्हणलं, मेली तरी चालेल म्हणलं जागेवर, पण तुम्ही माझी काळजी करू नका म्हणलं.
तर मग इथनं गेलं त्या सासूबाईंना काय सांगितले कोणास ठाऊक. मग काल म्हणा इथं आलत्या सासूबाई, मी झोपलेलीच होती, मला उठायची इच्छाच नव्हती. मग घरात थोडासा राडा होता, पुरींनी राडा वगैरे केला होता. मग आल्या तशा बडाबडा चालू केला करायला, राडा सोडून झोपली खुशाल अशीन तशीन मला म्हणा लागल्या. पोरगं कवाच दवाखान्यात चल म्हणलं तर उठली नाही, असंच जगाला तमाशा दाखवा असं तसं मला म्हणलं. ह्या जगाला तमाशाचं काय म्हणलं, जीवाला बरं वाटेना म्हणून मी झोपली म्हणलं, आणि काम काय आयुष्याला पुजलंयच की म्हणलं. होय की बाईच्या जातीला कळायला पाहिजे, आजारी किती जरी असली तरी बाई काम करतीच की, असं तसं मला म्हणायला लागल्या. बर म्हणलं बघीन माझं मी, मला बरं वाटल तेव्हा मी करीन म्हणलं. आता काय मनाचीच मालकीन झाली, बाजूला झाली ती वायलं राहिली ती, तू मनाच्याच मालकीन झाली की आता काय तू कुणाच्या धाकात राहणार आहेस होय, अशा मला म्हणते त्या. आता तुम्हीच सांगा, ह्या जागी जर त्यांची लेक असती, ती जर आजारी असती तर त्यांनी किती पुढं पुढं केलं असतं तिच्या, सांगा फक्त. आणि सून आजारी पडली तर अशा मला म्हणते त्या बघा. आणि म्हणते तर रगील आहेस तू, कुणाचं ऐकणार आहेस होय? बर म्हणलं मी रगील हाय म्हणलं, पण मला तुमच्या लेकासोबत कुठं जायची इच्छा नाही म्हणलं. मला बरं वाटेल तेव्हा वाटेल, नाही तर जाग्याला मरल म्हणलं. कुणीच माझी काळजी करू नका म्हणलं, तुम्ही बी लेकासारखंच आहे म्हणलं. मला तोंडच आवरलं नाही बरं का. एकतर मी कधीच कुणाचं मन दुखवत नाही, पण मला ह्या वेळेस की नाही इतकं टेन्शन आलंय की नाही की काय बोलूच नका. इतकं बेकार व्हायला लागले. मी फक्त माझ्या मनालाच माहिती की मला किती आतनं होतंय काय. आणि वरण ह्यांची अशी टोचणं, सगळ्यांचं टोचून बोलणं, सगळ्यांचं सहन करणं, एवढंच फक्त आलंय माझ्या आयुष्यात, बाकी काही सुद्धा नाही. खरंच प्रेम वगैरे काय नसतं हे आज कळलं. आज म्हणजे चांगला मोठा अनुभव आलाय मला आयुष्यात. म्हणलं काय गरज आहे म्हणलं माझ्यासाठी सुट्टी वगैरे घ्यायची म्हणलं तुमच्या लेकाची. ते जातेत म्हणलं त्या टिंगाणीला, ते त्या टिंगाणीला वेळ द्या म्हणलं, मला कशाला देताय म्हणलं. बरं सुट्टी घेतली, एवढं नटून थटून बसायची काय गरज आहे का म्हणलं. चांगली कपडे काय घालतात तर बरं, मी आजारी आहे म्हणल्यावर त्यांनी घरात थांबून माझी सेवा करायला पाहिजे होती म्हणलं. तरी माझ्यापाशी न थांबता बाहेर हिंडत होतं, सारखा फोन आणि गाडी. आणि ह्याला म्हणायचं का काळजी म्हणजे जगाला दाखवताय का माझी किती काळजी करताय म्हणून.
हे असं असतं का? म्हणजे तुम्ही जगाला भेताय बहुतेक म्हणायचं. जग काय म्हणल, लव्ह मॅरेज केलंय न बायकोला कशी सांभाळतात, म्हणून तुम्ही माझी काळजी घेताय, म्हणून तुम्ही मला हवं नको ते बघताय का? अरे मला काय गरज नाही तुमच्या तसल्याची. मी माझ्या स्वतःच्या पायावर उभा राहणार एक ना एक दिवस. मित्रांनो, मी उठणार नव्हती, असं वाटत होतं जागेलाच विष घेऊन मरून जावं. पण मी दोन त्या पुरींकडं बघितलं म्हणून मला जरा हे वाटलं. मी दोन त्या पुरींकडं बघूनच उठली बघा, म्हणून आज जरा मला बरं वाटायला लागलं. आणि काल अचानकच चक्कर आली, मला पुढचं काही दिसेना झालं. मग होत्या सासूबाई इथं आणि आमच्या शांता मावशी, तर त्या दोघींनी मला युवराच्या गाडीवर बसवून दवाखान्यात नेलं. आणि दवाखान्यात नेल्यावर सलाईन लावायला लागलेली, पण मला म्हणलं सलाईन लावू नका म्हणलं, एक इंजेक्शन द्या म्हणलं, मला वाटेल बरं. आता थोडा अशक्तपणा आहे, आता गोळ्या वगैरे खाती आणि जरा वेळ आराम करते. इतकं अशी वाईट वेळ कुणावरच येऊ नये बरं का, जशी माझ्यावर आली. जाऊ देत मित्रांनो, बघू अजून पुढं काय होतंय.